इंदिरा, इंदिरा व इंदिरा, इंदिरा, इंदिरा व. जा बा, आले बोला वाले. जा बापा जा, तुला नाही चैन पडू देत, तुला नाही खाऊ देत. संग म्हणलं, संग मग जेवा म्हणलं आणि ते बाई अजून आल्या बोलावाले. जाय जाय पाय काय म्हणते तर जा आणि पटकन ये इथं जेवाले. काय ले माय नसनस होत होतो. इंदिरा, इंदिरा व इंदिरा, इंदिरा, इंदिरा व. आहे नाही काय घरी? घरी नसन गेली असन ठेल्यावर. नाही बिमला ते असन ना हो, घरीच तो असन. शांताबाई येते का नाही येत तर 12 1 2 वाजत ते घरीच आहे आता. आज होड लागली आहे शांताबाई वर, तर मग जाईन म्हणे ठेल्यावर, घरातच असन. बिमला ताई काय झालं, काय म्हणता? आली का शांताबाई, आली काय? <laughs> हा? नाही शांताबाई नाही आली, पण पार्वती आली बा. इंदिरा पाय काय म्हणते ते. काय म्हणते पार्वती? का हो पार्वती, काय म्हणतो? विमलाताई सांगा ना. ये आपल्या होळमध्ये सामील होतो म्हणते बापा. हे इले विश्वास आहे म्हणते पुरा का शांताबाई येतेच म्हणून आपल्यामध्ये सामील होतो म्हणते. तर पाय बरं, पाय बा तू आता. तर फोन गिन केली होती का हो मग पार्वती तू शांताबाईले? तुला पक्क माहित आहे का शांताबाई येतेच म्हणून? हा नाही, माझ्या संग बोलणं गिलणं झालं नाही म्हणा शांताबाईचं. फोन गिन काही आलाही नाही, मी केलाही नाही, पण मला बी विश्वास आहे पक्का का शांताबाई येतेच. कारण गौरी आहे आता पोटशी आणि तिले दवाखान्यात बी जाणं येणं सुरू आहे, तर सुनीच्या चिंतेनं शांताबाई लवकरात लवकर येण्याचा प्रयत्न करत असन अशी म्हणून म्हणतो. असं म्हणून म्हणतो काय तू? चल बापा होय मग सामील आता. काय तर आता जर नाही आली शांताबाई तर मग पैसे द्यावा लागन, आली तर मग तुला भेटन. काय म्हणलं मग, देवासाठी मागू नको पाहिजे आणि घेवासाठी पुढं आणि देवासाठी मागू नाही मग. हा ठीक आहे ना, आपण मागं कोणत्याच गोष्टीत नाही, देवा लागले तर देईन भी मी. <laughs> 5000 मध्ये 4 हिसे <laughs> झाला, आता एक हिस्सा आला का झालं होय? 5000त 5 हिसे, हजार हजार रुपये. <laughs> शांताचे बाबा जा तुम्ही आता, थांबते ना आता शांता, जा तुम्ही आता हे बॅग आणि हे आपलं गंगाजल घरी नेऊन ठेवून द्या आणि गंगाजल मंदिरात ठेव जा. हं?
हो नेऊन ठेवतो, अंगपाय धुवून घेतो तिकडे. तू इकडे धुतो का अंगपाय? तू इकडे धुवून घे, मी आपलं तिकडे अंगपाय धुवून घेतो आणि मग लागेल तर इकडे येऊन जातो. हं?
हो मी इकडेच धुवून घेतो आता. आता काय अजून आता तिकडे येऊ, इकडेच धुवून घेतो अंग पाय. आता शांता गे जाईन तेव्हा मी घरी येईन आता. नाही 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 बापा, नाही बापा, मी नाही राहत बापा, मी नाही राहत. काऊन हो शांता काय झालं? बसली होती ना तू शांतपणे? हा काऊन उठली एकदम नाही नाही बापा नाही नाही बापा करत? बसल्या बसल्या स्वप्न पाहिली काय? नाही नाही आई, नाही आई, स्वप्न की नाही पाहिली मी. मी थांबत नाही आता, नाही थांबत बापा, मी गलती करून राहिली होती थांबून. नाही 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 थांबत मी. ते गौरी 4-5 दिवसापासून परेशान झाली असन, ते हैराण झाली असन, ते त्रासून गेली असन ते आराध्याले आणि घरचे कामं कराले. एक तर आहे दो जीवाची. नाही नाही मी नाही थांबत बापा, मी इथं पाहुणचार खात राहून मैसून तिकडे त्रास घेत राहीन, परेशान होत राहीन काय? नाही आई, नाही थांबत आता मी. अमाय असं अचानक अजून काय झालं हो तुला शांतुल्या? काय शांतुल्या पाय रे काय म्हणते अजून? नाही तर उठली अजून आता घेतल्या बॅगा की घ्या हाती तिनं.
बाई काहून बाई थांब ना आता, आता मी साडीकडे बाद जातो ना, आता आता चाललोच मी. आणि शोभा तोपर्यंत स्वयंपाक करते.
नाही नाही बापा शांतुल्या राहू दे बा, ते साडी राहू दे, मग कधीतरी येईन आम्ही दोघे बहिणी येईन आम्ही, कांताले बी आणन मा सुनीले बी आणन मी येईन आम्ही कधी बी उन्हाळ्यात आन तवा घेजो बापा, तवा करजो. आता राहू दे, आता काही नको करू, आता मला मा घरची ओढ लागली, आता आता मला मा घरी जाऊ दे बा. मी काय आता एक दोन दिवसही थांबत नाही, एक दिवस मी थांबत नाही, आता 2 घंटेही मला थांबायची इच्छा नाही आता, जाऊ दे बा मला. हो मा सुनीले तिकडे त्रास होत असन, तिले रक्ताची कमी होती, तिले सलाईना चालू होत्या, तेव्हाच मी इकडे प्रयागराजले जावाले निघाली. आता ते कशी करत असन ते जाऊ दे मला. आ ते बादमध्ये ते पाहुणचार, हा मा सुनीच्या वर तर मला पाहुणचार नाही आहे, मैसून मला जास्त महत्वाची. हा शांतुल्या जाऊ दे, मी चालली. हा चालली मी, ते गाडी गाडी सुटून जाईन नाही तर चुकून जाईन माई गाडी, तर अजून मला लेट होईन. जाऊ दे मला, मी चालली आता पटकन त्या गाडीवर आणि बस मी घरी पोहोचली का मी फोन करतो तुले. शांताबाई कसं बोलता हो तुम्ही आता? काही सून काय तुमची काही एकदम खाटीलेच टाकली काय, एकदम मरालेच टाकली काय?
शोभा जरासं बोलायचं भान ठेव का आपण काय बोलून राहिलो म्हणून. हं?
अहो ते मी उदाहरण सांगून राहिली का, आता काय करून राहिली ना ते, मग एवढं काय चिंता करायची गरज आहे बाईले, थांबा ना आता. शोभा कर तू, आई बाबा आहे ना, कर आई बाबासाठी, पण मले जाऊ दे बा, माझ्यासाठी काही नको करू. काही नको करू माझ्यासाठी, आम्ही दोघे बहिणी येईन ना तेव्हा खूप कर्ज. हा
ठीक आहे ठीक आहे बाई शांताबाई, ठीक आहे. तू जेवढं मन उपकलं, तुझी जावाचीच इच्छा आहे, चल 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 बा, चल देतो तुला गाडीत बसून. चल बरं लवकर, नाही तर सुटून जाईल. आता 15 मिनिट राहिली आता त्या गाडी येवाले, चल पटकन.
अमाय हो का रे, 15 मिनिट राहिले का? चल मग पटकन दे मला सोडून, बसून दे त्या गाडीत पटकन, त्या गाडी चुकली नाही पाहिजे, डायरेक्ट आहे ते गाडी. ओ जाय जाय शांतुले, जाय पटकन दे बसून तिले, मग जातोच म्हणते तर जाय बाई. हा शांता जाय मग आरामानं जाय. हा गेली पोचली का फोन कर मला. हो आई मी पोचली का तुला फोन करन मी.
जाय शांतुल्या, जाय लवकर, निघा पटकन, चुकून जाईन गाडी. ये बाई लवकर चल पटकन.
आई बाबा आराम करा, हा जेवण खावण करून आंघोळा वगैरे करून आजच्या दिवस आराम करा बाबा. आज आता वावरात गिजायचं नको. आई तू बी काम कोणते करजो नको, नाही तर करत बसशील घराची साफसफाई. आता इकडेच आराम करा आता आजच्या दिवस. हो हो ठीक आहे, जाय मग तू आता पटकन, गाडी सुटून जाईल नाही तर.
शांताबाई ये लवकर.
हो आली रे, चल. बरं झालं गेली तर, मला वाटलंच हे राहतच नाही जातेच, म्हणून आपलं उगाच टुम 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 करायला लागते. थांबानं बनवतो थांबानं बनवतो करून कोणाला घरातून निघत आहे काय बाबा? एवढं चांगलं सुख आहे, एवढ्या सुखाच्या घराला कोणी लात मारून काय तोंड तोंडाले. म्हणून थोडस नरम होऊन जा लागते.
कधी येते पार्वती, कधी येते? किती लाखाचं किती करोडाचं घबाड सापडलं का काय तर मला तर. पार्वती पार्वती कधी येते? अरे आली काय? चल ये अंदर ये, अंदर ये.
पिंकीचे बाबा दरवाजा काऊन लावून राहिले वा? राहू द्या ना.
ते तुले नाही माहीत पार्वती.
काऊन दरवाजा काऊन लावला तुम्ही? पण तुम्ही आतापर्यंत घरीच आ. तुम्हाला म्हटलं होतं ना डब्बा बांधून ठेवला, चालले जा. गेले नाही अजून कामाला, घरीच आहे. दरवाजा काले लावला?
ते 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 बरोबर आहे. चल खोलीत चाल, इथं नाही, खोलीत चाल, इथं नाही होत ते सगळं, खोलीत चाल.
खोलीत खोलीत काय मग पिंकीचे बाबा कामाला जावाचा टाइम आहे, दिवसा दिवसा दिवस आहे एवढा मोठा, कोणी येते जाते, खोलीत काय जा तुम्ही कामाला जा तुम्ही खोलीत चला. काय तरी
अरे तर इथं बाहेर कोणी ऐकून घेईन. किती करोडाचं खबर भेटलो तू त्याले सांग ना, कितवा हिस्सा पडला तुला? अजून इथून कोणी ऐकून घेईन आपल्या घरासमोर तो अजून हिस्सा पडन म्हणून म्हणतो खोलीत चाल, खोलीत सांग मध्ये काय होय तो घबाड सापडलं का काय तर किती करोडाचा आहे तो, हिस्सा नाही पडला पाहिजे. चल खोलीत सांग असं म्हणतो.
हे होय काय घबाड नाही सापडलं, ते होड लावली आहे त्याईनं, शांताबाईवर होड लावली आहे 5000ची, घबाड नाही होय.
होड लावली 5000ची? काय त्यासाठी काय केलं शांता वहिनीनं?
काही नाही, ते मुन्नी म्हणते शांताबाई भेकाडी आहे तर आज येणार नाही, रंगपंचमी झाल्यावर येईन. आणि इंदिरा बाकी सगळ्या म्हणते गंगा विमला ताई तर शांताबाई भेकाडी नाही आहे, आम्ही ओळखतो शांताबाईले, शांताबाई भेट नाही, आजच येईन ते. तर याच्यासाठी मुन्नीत आणि ह्या तिघ्या जणी आहे, याच्यामध्ये होड लागले. जर शांताबाई आली तर मुन्नी 5000 रुपये यायले देईन, जर शांताबाई नाही आली तर ह्या सगळ्या मुन्नीले 5000 देईन. याची होड लावली बापा.
असं काय? मग तू गेली होती तर मग काय झालं, तुला हिस्सा पडते का मग? आता नाही काही तर तेवढेच लेखाले, आता करोडाचं होतं तर हजाराचंच लेखाले. 1000-1200 रुपये तर येईन म्हणले का हिश्याचं? त्या तिघे तर तुला चौथा पडते मग.
हो म्हटलं म्या क म्याही म्हटलं मग विश्वासानं शांताबाई येतेच म्हटलं, आणि शांताबाई येतेच आज, लय दिवसाची गेली ना, मग शांताबाई काही जास्त दिवस राहणार नाही, येतेच. तर पडला माया चौथा हिस्सा, भेटले 1250 रुपये.
बस तर बरं झालं हिस्सा पाडून दिली, झालं 1200 1250 तेवढेच कुठून आले. हप्ताभर आपल्याला बाजार हाट सगळं किराणा होऊन जाईन आपला. बस झालं. बरं आता मी चाललो आता कामाला. पाहिजे ते हिस्साचं सोडतो नको, त्याच्यात राहायचो, घरात नको राहायचो धसून, नाही त्या करून घेतील आणि बस तू राहशील इकडे.
नाही हो नाही राहत मी घरात, आता थोडेसे काम आहे बाकी, भांडे कुंडे घासून घेतो तिकडेच जातो, आणि तुम्ही जा कामाले.
हो चाललो मी.
दिलं बसून भेटली का गाडी?
हो भेटली बा. अजून 10 मिनिट लेट झालो असतो ना घरी आई, गाडी नव्हती भेटत. बरं झालं लवकरात लवकर निघालो, भेटली गाडी, बसली, पोचली बी अर्ध्यापर्यंत.
बरं झालं. थांब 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 किती करा ना, पहिले नाही जात म्हणे बसली, आणि मग अजून हुबक्कून फटकन उठली जातो जातो करून. हा तिचं मन नाही थांबत तिचं.
कोणाचंही का असो ना, आपलं घर ते आपलं घर. किती असो ना भावाचं घर, मायबापाचं घर, तरी पोरीले आपल्या घरी जेवढा सुकून भेटते ना तेवढा सुकून कोणाच्या घरी नाही भेटत. एवढ्या दुरून आल्या त्या, आता इच्छा इथं त्याचं गाव आहे, त्याचं घर आहे, मग त्या कशा इथं थांबन? हा, म्हणून त्याला त्याच्या घराचीच ओढ लागली, काही जातो ना काही नाही. बरं झालं चालल्या गेल्या तर. आता तुम्हीच पहा, तुम्हाला गमते का इथं? हे आम्ही आमचं बांधलं नवीन घर, तुम्हाला गमते का इथं? नाही, तुम्हाला त्याच घरी गमते का नाही? तुमच्या इथं राहता का तुम्ही? तिथंच जाऊन राहता का नाही? तुम्हाला तिथंच गमते? हो, मला तिथेच गमते बापा, मला इथे नाही गमत. मला एक दिवस कटून बटून राहून जाईन मी, पण मला तिथेच चांगलं लागते आणि तिथेच मला झोप येते. मग तसंच त्यायचं. आता जाता तिथे करायता इथे.
स्वयंपाक झाला तू या दिल्ला आईले बाबा जेवाले? बोलतो तर पटर पटर जास्तीचीच बोलतो.
जेवले जेवले आई जेवल्या, बाबाई जेवले, बाबा तर आरामही करून राहिले, आई तुमची वाट पाहून राहिले का कधी येते दिल्ला बसून का नाही, कधी काय असं वाट पाहून राहिल्या. जेवल्या गिवल्या म्हणा, जेवल्या तर तुम्हाला वाढून देऊ का? जेवता का तुमचा उपवास आहे सांगून द्या.
उपास कायले धरू मी, वाढ जेवतो. आई ये ना आराम करणं. बाबा कुठं आहे?
तिथेच आहे बाबा, तू ये तिथेच करतो म्हणे मी आराम म्हणे. जेवले आणि गेले, मी जातो तिथेच आता.
आता कायले आई, आता कर ना इथंच आराम, झोप ना इथंच, कर जरासं आता इथंच आराम. आता कायले अजून तिकडे जातं, इथंच आराम कर, रातचं जेवण बी इथंच करतो.
बरं ठीक आहे.
एखादी तर माईकडून या बापा, चौघी चौघी एका चिकून, मी एकटी. ठीक आहे ठीक आहे, राहा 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 तुम्ही, बरं आहे. 5000 माय एकटीचे, राहा तुम्ही चौघी 10 जणी किती राहा, नाही पाहिजे मला माईकडून कोणी. हो मला पक्का माहित आहे शांताबाई नाही येत, 5000 माय एकटीचे.
पार्वती कशी काय आली? मी तर म्हणतो पार्वतीला कोणी सांगितलं? विमला ताई ना.
मी नाही सांगितली बापा, पार्वती आले मापाशी, इले कुठून माहित झालं माहित नाही, तेच आले मापाशी, मी कायला सांगायला गेली तिले?
कोण सांगितलं पार्वती तुले? हे मुन्नी असन नाही?
मी कायले सांगू, मला काय घेणं देणं, कोणाला काय सांगायचं? मी तर चुपचाप घरी गेली ना, घरी स्वयंपाक करत होती, आत्ता आली बाहेर तुम्ही बोलावलं तर.
मग पार्वतीला माहित कसं झालं तर? पिंकीच्या बाबानं सांगितलं मले. पिंकीच्या बाबाला? पिंकीच्या बाबाला कसं माहित झालं? हे तर बाया बायाची गोष्ट होय, बाया बायाची गोष्ट माणसाला कशी माहित झाली? हो, तू शामराव भाऊला सांगितली होती काय?
नाही नाही बापा, मी नाही सांगितली त्याले.
अरे मुन्नी, इथं काय करून राहिली तू? हा झाला का स्वयंपाक बनवला काय? सगळ्या बाया मंडळी काय करून राहिल्या इथं? मुन्नी चाल घरी, वाढ.
केला म्या स्वयंपाक केला म्या, जा ना तुम्ही घरी, येतो ना मी. आमची महत्वाची गोष्ट सुरू आहे बाया मंडळीची, ते पैसे महिलाचे पैसे नाही का ते, ते लाडली बहिणाचे पैसे काही येते काय येते त्याची गोष्ट सुरू आहे. तुम्ही जा घरी, स्वयंपाक झाला आहे, जा घरी जेवून घ्या, मी येतो.
ये मग, चालतो मी घरी.
मग कोण सांगितलं गड्या पिंकीच्या बाबाले? राहू दे ना, असू दे ना, जाऊ दे. तो आपला मुद्दा नाही आहे, तो विषयच नाही आपला. पिंकीच्या बाबाले कोणा सांगितलं सांगू कोणी काही होत होता तसा मोठा पिंकीचा बाप मोठा शातीर आहे, दिमागाचा शातीर आहे तो, हड्डी डोन, त्याला बरोबर माहित होते. आता झालाच आता टाइम आता शांताबाईचा येवाचा, कारण शांताबाई कधी बी तिच्या माहेरी गेली का ह्या टायमाला घरी येते बरोबर. कधी बी पाहतो मी 12:30 जास्तीत जास्त 1. आता येतच असेल शांताबाई. आता आता भेटते आपल्याला 5000 रुपये.
घ्या ना बोट मोजून, भेटते 5000 रुपये मला, भेटते 5000 रुपये. मी तुम्ही बोट मोज जाल, मी पैसे मोजन.
इथं काय करून राहिले मा भीम बाया मंडोळी? गंगा कायची मीटिंग भरली रोडवर?
हे आले का? काही नाही, आमचं थोडस गोष्ट सुरू होती आमची बाया बायाची. जा ना तुम्ही घरी.
कायच्या गोष्टी होत्या तुमच्या सुरू? आम्हाला जरासं कळू द्या.
ते रामलाल भाऊ, लाडली बहिणीचे पैसे कधी येते काय येते याच्यावर गोष्टी सुरू होत्या. काही नाही, जा ना तुम्ही घरी, आम्ही हाव ना सगळ्या जणी, आम्ही गोष्टी गोष्टी करून मग जातो आपापल्या घरी.
हा हा, जा तुम्ही घरी.
करा बा गोष्टी, काय गोष्टी करता का? येवाचे येईन जेव्हा येईन तेव्हा गोष्टी केल्यानं होऊन जाईन काय?
जा ना तुम्ही घरी, येतो ना मी.
ये बा करा काय गोष्टी करता, हा भीम तर गोष्टीचाच पकाला आहे. आ काय म्हणून राहिली शांती? हा तू तर म्हणत होती सकाळी, आता.
हो बरोबर आहे, खूप जबरदस्ती करे ना शांतुल्या बी, शोभा बी, my I बाबा बी. तर एक मन केलं राहतो, बसली होती, पण मग माय मनच नाही थांबलं, येऊन गेली. आता पोचली आपल्या सडकीवर पोचली, आता येतोच घरी. तुम्ही घरी या का वावरात आहे?
हो मी घरीच आहो, ये मग. सकाळी फोन केला येत नाही, आता फोन करतो आली. काही बोरीच बोलतो शांत तू बी, डबल ढोलकी.
माय मनच नाही थांबलं आल्याशिवाय, आलीच मी. बरं येतो मी घरी, ठेवतो फोन. हा येतोच मी घरी, आता उतरली आता गाडीतून.
ठीक आहे ठीक आहे, चल ये ये मग. हो बाई आराध्या येते मग आजी. तुझ्याशिवाय गमत नाही तिले. तुझ्याशिवाय गमत नाही तिले, तुया ओढ न ते बरोबर येते बातच घरी येते आजी आता.
काय येऊन राहिल्या का आई बाबा? आई येऊन राहिल्या?
हो बेटा गौरी येऊन राहिली आई, आता उतरली सडकावर, येतेच आता घरी. पहिले येत नाही म्हणे, पण आराध्याशिवाय तिला गमत नाही, येऊन राहिली घरी.
हा काय बरं झालं बाबा येऊन राहिली आई तर.
बरं बाई गौरी घे बरं आराध्याला, घे बरं आता तिले जरासं खिचडी खिचडी काही चार, तिले भूक लागली भूक लागली म्हणे ते. मी जातो सडकावर.
हो बाबा तुम्ही जा. ये बाई आराध्या, चल मग खिचडी खाऊ. खाऊ. अमाय आईचा फोन आला.
हॅलो, बोल आई. आली तुझी सासू आली? हो आई, आल्या ना, आल्या आई, आल्या, आताच आल्या. सडकावर उतरल्या, गेले बाबा गेले घेवाले, येतेच. असं काय? हा बरं ठीक आहे, यावं लागन मग भेटाले आता रविवारी की. येतो ना आई, येजो. गंगाजल गी आणलं असं आई ना, सांगितलं होतं सगळे ना. आई बी म्हणे आनंद म्हणे गंगाजल तिथं पवित्र, तर येजो मग तू बी घेऊन जाजो जरासं. हो हो चल मग ठेवतो, तेच विचारायला फोन केली मी. का आली का बा तुझी सासू? तुले काम जास्त होत असेल ना, करून घेतो आता. आई आले म्हणजे तर मग करूच लागते ना, नसल्या गिसल्यावर तर करतो म्हणा, होऊन जाते. झाले केले म्या, सगळं बरोबर केलं म्या. हो चल बाई मग गौरी ठेवतो. हो आई ठेव. आराध्या अमाय गेली वाटते बाबा संग. हे बाबालाच नाही सोडून राहिली, पण जेव्हापासून आई तिकडे गेल्या ना तेव्हापासून हे बाबालाच नाही सोडून राहिली, गेली अजून मांगा मांगा.
अमाय ओ बापा.
आली शांताबाई, आली शांताबाई, आली. ये शांताबाई, ये, स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे तुझं आनंदपुरामध्ये, स्वागत आहे. ये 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 ये. आली शांताबाई, आली शांताबाई, आली. अरे बापरे, बापा बापा, माझ्या स्वागतासाठी उभ्या झाल्या का हो तुम्ही? हा का मी काय युद्ध युद्ध लढून आले, मी जंग लढून आली का मी? हा का माझ्या स्वागतासाठी एवढ्या चांगल्या उभ्या झाल्या तुम्ही हा रोडवरच, आणि ये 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 करून माझं स्वागत करून राहिले. आम्ही जितलो युद्ध, आम्ही जितलो हो शांताबाई, तू आली आणि आम्ही जितलो. ये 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 जितलो आम्ही, जितलो आम्ही, जितलो. आ काही मला समजायला नाही आलं बापा, मी आले ना, तुम्ही काय जितले? हा बरोबर आहे ते शांताबाई, जितलो आम्ही. ए मुनी मुनी मुनी, 5000 5000 5000 5000 5000 5000 5000, हे काय वय बापा यायचं? अमा अ मुन्नी, काऊन आता फाटले काय हातभर? हा हटले का शब्दावरून? मुन्नी काय 5000 रुपये आणतो काय? चल आम्ही येतो तुझ्या घरी. हा आता शब्द नको मोरजो. हा मोठी तूच तर मोठी तानानं म्हणत होती ना, बेकारी शांताबाई, बेकारी शांताबाई. आता काय झालं तुला? आता कोण पाहिजे तू घेऊन? हा याला सामना करणं, सामना करणं आता. काढ ना 5000 रुपये. लपन व ये घरात जाऊन. इंदिरा चल चल आपण तिच्या घरी जाऊ. हो हो हो, बेमान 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 आहे ते, बेमान झाली ते, बेमान झाली ते. अशी कशी बेमान होईन? चल तिच्या घरी पाहू. अहो पण काय होय, हे काय सुरू आहे तुमचं, मला तर सांगा. काय हो बेमान झाली, शब्दावरून हटली, 5000 हे काय होय हे? सांगा तर खरी, मला तर कळू द्या बाबा. काय होय ना काय नाही तर जमतेम मी गावात टेकली तर तुमचं हे सुरू झालं घरानं. सांगतो सांगतो, आता पहिले तिच्याकडून 5000 रुपये काढू दे. गंगा येले शांताबाईले तिच्या घरी नको जाऊ देऊ आता सध्या, त्या घरी नेऊन बसव, मग त्या घरी जाजो शांताबाई. मग मी मा घर सोडून गंगाच्या घरी कायले जाऊ? जमते माली ना मी.
थांब ना शांताबाई, थांब ना जराशी, हिशोब होते ना, मग जातो त्या घरी. गंगा दे ना तिले, ने तिले तुझ्या घरी नेऊन बसो, चहा पाणी पाच आली ते थकून भाकून तर. इंदिरा, मी शांताबाईला घेऊन जाईन तर ते मुन्नी तुले चकवण, म्हणून मी बी येतो तिच्यापासून 5000 रुपये काढाले. विमलाताई तुम्ही न्या शांताबाईले, तुम्ही मा घरी घेऊन जा लागन तर, मग पुष्पा करते चहा पाणी.
हो ठीक आहे, चाल गो शांताबाई, चाल हिच्या घरी जाऊन बसू आपण. हे आणते तोपर्यंत 5000 रुपये आपलेवाले.
आपले वाले 5000 काऊन हो? कायचे 5000? मी आल्याबरोबर तुम्ही खुश झाल्या आणि ते मुन्नीचं तोंडच पडलं, चालली बी गेली तना तना. काऊन कायचे 5000 रुपये? का चोरीगिरी केली का होती ना? हा विमलाताई तुम्ही न्या ना, शांताबाई तू जा ना, जा तू गंगाच्या घरी बसून राह, सगळं माहित होते तुले. विमलाताई जा जा बसून राह, पार्वती जा तू बी, जा तू बी बसून राहा बरं, हिच्या गंगाच्या घरी बसून राहा, आम्ही येतो दोघे जणी.
चाल हो शांताबाई चाल, बसून राहू हिच्या घरी.
चला बापा, काय होय ना काय नाही तर चला थोडा वेळ अजून लेकाले, मग तर आलीच सम गावात तर आलीच म्हणा.
काय गरज होती मला फालतूची बुद्धी लावायची? पहिलेच त्या खोक्यामध्ये काही होय नाही आणि मी फालतूची त्याच्यामध्ये चालवायची गोष्ट करतो. कधी मला दुर्बुद्धी सुचली तर मी अशी होळ लावली बाबा. आणि ते शांताबाई मोठी धीट आहे, ते भेते काय, ते भेते काय, ते धीट वनाची.
काऊन काय झालं मुन्नी? काऊन अशी तोंड लटकून आली? मारलं काय बायकायनं तुले? हा
बस तुम्ही तर तसाच विचार करत जा माबद्दल, का मला लोकांना मारलंच पाहिजे.
मग काय झालं तू तुले? काऊन तोंड लटकून आली आणि पटर पटर करून राहिली, एकटीची एकटी मनातल्या मनात बोलून राहिली, पटर पटर पुटूर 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 करून राहिली तर?
तुम्हाला काय सांगू बापा, आता मी 5000 रुपये कुठून आणू? 5000 रुपये बाबा कुठून आणू, कुठून नाही बाबा.
काऊन तोंड लटकून राहिली मुन्नी? काय झालं सांगता कधी मला?
नाही नाही, मी काय तोंड लपू? काय मा तोंडाला काय काढ लागलं का मी तोंड लपू? काय मी काय काय तोंड करून आली का मी तोंड लपू? हा आता बी सज्जन हाव मी, इज्जतदार हाव मी.
मग काऊन काय झालं? त्या बाया बाया तुम्ही तिथं गोष्टी करत होते बा. हा तुला बोललं काय कोणी? आता तू बोलली कोणाले? हा मारलं का तुले? खरं सांग मुन्नी, खरं सांग, मारलं का? मार खाऊन आली का तू?
नाही ना हो, मार नाही खाल्ली मी, काही नाही खाल्ली मी. गलती केली, गलती केली मी, गलती केली. कुठून मला दुर्बुद्धी सुचली बापा, त्या एवढ्या मोठ्या धीट बाईले मी भेकाडी म्हणली होती.
काय झालं हिची बहीण बायकोले काय लढ भरून राहिली हिची बहीण तू? काय झालं मुन्नी, काय झालं हो तुले? हा काय रे अशी कुत्रेवाणी कुणकुण होऊन राहिली तर?
कुत्रे म्हणा मले, काही म्हणा मले, तुम्ही जेवा चुपचाप, तुम्ही लक्ष नका देऊ. मी स्वयंपाकघरात जाऊन बसतो, कोणी आलं तर सांगा मुन्नी घरी नाही म्हणून.
कोण येणार आहे मुन्नी? कोण येणार आहे आपल्या घरी? आपत आणली मुन्नी तू, आपत आणली, काही ना काही आपत आणली तू. काय करून आली तू गावातून?
काही नाही, कोणी नाही, पण तुम्ही सांगता नको, तुम्ही जेवा आणि दरवाजा लावून चालले जा वावरात.
झालं काय हिची बहीण बायकोले? हे अशी कशी व्यवहार करून राहिले? काय एखादे लोकायले मारून आले वाणी, खून करून आले वाणी?